आज मी बनवत आहे शेपूची भाजी. तर शेपूची भाजी म्हटलं की ढेकर आठवतो, तर मी आज अशी भाजी बनवणार आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला ढेकर येणार नाही. तर चला बनवूया आपण शेपूची भाजी. भाजी मी बारीक चिरून आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण इथे वाटण काढलेले आहे. हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, लसूण, जिरं, आता आपल्या चवीनुसार घ्यायचं आहे तिखट मीठ, आणि शेंगदाणे घेतले. ते शेंगदाणे मी भाजून बारीक करून घेणार आहे आणि हिरवं वाटण तयार करणार आहे. तर कढईमध्ये आपण तेल घालूया. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यावरच घालणार आहे आपण जिरं. तर जिरं चांगलं तडतडले आपलं, त्याच्यावर आपण घालणार आहोत हिरवं वाटण. तर वाटण परतून घेतले, थोडीशी घालूया हळद, तेही परतून घेऊया आणि परतलेल्या वाटणावरच आपण घालणार आहोत शेपूची भाजी. तर शेपूची भाजी घालायची आणि वर खाली करून घ्यायची. तर वर खाली करून घेतली की त्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत 5 मिनटासाठी. थोडासा गॅस मंद करायचा आणि 5 मिनटं चांगली त्याला वाफ येऊ द्यायची. तर भाजीला चांगली वाफ आलेली आहे. आता आपण जे वाटण घेतलेलं आहे वाटून, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालायचं थोडंसं आणि ते भाजीवर घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा भाजीवर आपण झाकण ठेवूया 2 ते 3 मिनटासाठी. 2 ते 3 मिनटं झाले, भाजीला किती छान उकळी फुटले. आता आपण शेंगदाण्याचा कूट जो घेतला आहे वाटून तो घालायचा, एकसारखा करायचा आणि पुन्हा एकदा त्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत 2 ते 3 मिनटासाठी. 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. आता आपण भाजी बघूया. भाजी आपली बघा तयार झाली आहे. पाणी आटलेलं आहे, थोडंसं पाणी राहिलं तरी हरकत नाही. करायला सोपी आणि पचायलाही हलकी अशी आपली भाजी तयार आहे. तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. खूप छान लागते ही भाजी आणि ढेकर येण्याची तर अजिबात काळजी करू नका. अतिशय साधी आणि सोपी एकदम छोटीशी रेसिपी आपल्याला जर आवडली भाजीची तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.